आणि या तासाचा घेर तुम्हाला लक्षात येईल किती मोठा या तासाने घेर घेतलेला आहे. एका ठिकाणी फक्त तीन झाडं किंवा चार झाडं असे ही अवस्था आहे. म्हणजे नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. एकशे चाळीस दिवसाच्या पुढं काय आपण नियोजन करू शकतो? शंभर टक्के तूर फुलावर तूर आता सुटलेले आहेत सगळ्यांच्या, आणि यावेळेस आपण तुरीसाठी काय नियोजन केलं पाहिजे हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ही एक नाजूक अवस्था असते तूर पीक कव्हर करण्याची. ज्यावेळेस शंभर टक्के तूर फुलावर सुटते अशा वेळेस सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काळजी घेणं असते हे अन्न अन्नद्रव्यांची. मग अन्नद्रव्य कोणते दिले पाहिजे? दोन टक्के डी ए पी तुम्हाला फवारणीमधून द्यायचा आहे. त्यासोबत द्यायचा आहे तुम्हाला बोरॉन तीस ग्राम, त्यासोबत तुम्हाला द्यायचा आहे ॲमिस्टार दहा मिली किंवा गॅलिलिओ दहा मिली, दोनपैकी कुठलंही एक बुरशीनाशक किंवा त्याच्या व्यतिरिक्त नेटिओ, या तीनच्या व्यतिरिक्त कुठलंच बुरशीनाशक मारायचं नाही. त्यानंतर सोबत काय घेतलं पाहिजे तर फुलांची संख्या आणखी बूम करण्यासाठी किंवा आहे ते फुलं लवकरात लवकर शेंगीमध्ये रूपांतर करण्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे बारा प्रकारचे अमिनो ॲसिड, ज्यामध्ये आहे Agri Powerचं अमिनो नावाचं जे प्रोडक्ट आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि याचा डोस घ्यायचा आहे चाळीस मिलीचा. म्हणजे अळीनाशक कोणतं घ्यायचं तर यावेळेस तुम्हाला काळजी ही घ्यायची असते अळीनाशकाच्या बाबतीत की जेणेकरून फुलामधली जी मधमाशी आहे, जे प-, परा पॉलिनेशन करण्यासाठी आलेली आहे, परागीकरण करण्यासाठी आलेली आहे, ते मधमाशी मेली नाही पाहिजे. यासाठी अळीनाशक कोणतं घ्यायचं तर तुम्हाला घ्यायचं आहे त्यामध्ये कोराजन घेऊ शकता किंवा फेम घेऊ शकता किंवा मग स्पिनोसॅड म्हणजे स्ट्रेसर नावाचं जे अळीनाशक आहे ते, या तीनपैकीच एक घ्या. त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही अळीनाशक घेऊ नका जर तुम्हाला उत्पादन वाढून पाहायचं असेल तर. अशा प्रकारची फवारणी ज्यावेळेस तुम्ही कराल तर तुम्हाला शंभर टक्के बेस्ट रिझल्ट मिळेल. तर मंडळी हे तर झालं शंभर टक्के जर तुम्हाला फु-, फुलांचं नियोजन करायचं असेल, फुल गळ झाली नाही पाहिजे असं वाटत असेल आणि जास्तीत जास्त फुलांच्या संख्येत वाढ झाली पाहिजे, शेंगाही भरदस्त बसल्या पाहिजे असं वाटत असेल तर यानंतर परत एक शेवटची फवारणी आपली होऊ शकते. ते फवारणी कधी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून एकशे चाळीस दिवसाच्या पुढं जे काय तुम्हाला नियोजन करायचं ते मी तुम्हाला इथे सांगून दिलेलं आहे. अशा पद्धतीनंच नियोजन करा जेही शेतकरी माझ्या पद्धतीने आतापर्यंत करत आलेले आहे. निश्चित मी तुमचं उत्पादन वाढवून देणार. केवढा घेर त्या तासानं घेतलेला आहे पहा, सॉरी त्या झाडानं घेतलेला आहे. तर जर तुम्हालाही उत्पादन वाढवायचं असेल तर तूर शेंडे खुडणी करणं हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे ठरतो. सुरुवातीच्या काळापासून तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तुम्हाला माहीत आहे किती कमजोर तूर होती, फक्त छाती एवढी वाढलेली ही तूर होती आणि एकदम हलकी दिसत होती. परंतु त्यानंतरचं जे नियोजन आहे त्या नियोजनातून हे किती जबरदस्त प्लॉट बनलेला आहे तुम्ही पाहू शकता.